नमस्कार, शेतकऱ्यांसाठी चिंता वाढवणारी बातमी समोर आलेली आहे. ऑगस्ट महिन्यात पावसाचा खंड म्हणजेच पाऊस उघडणार, किती दिवस पावसाचा खंड राहणार आणि महाराष्ट्रातील कोणत्या भागात पावसाचा खंड राहणार आणि कशामुळे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर ज्येष्ठ हवामान तज्ज्ञाच्या अंदाजानुसार जूनपासूनच आजपर्यंत ज्या भागात रिमझिम पाऊस झाला त्या भागात विशेषतः मराठवाड्यातील जिल्हे या भागात दिनांक 5 ऑगस्ट ते 19 ऑगस्टपर्यंत पावसाचा खंड पाहायला मिळणार आहे. याचे विशेष कारण म्हणजे राज्यावरील मान्सूनची रेषा उत्तरेकडे सरकत आहे, म्हणजेच हिमालयाच्या पायथ्याजवळ जात आहे. याचाच परिणाम म्हणून उत्तर महाराष्ट्र, पश्चिम घाट आणि मध्य प्रदेशला लागून असलेला विदर्भातील भाग, फक्त या भागातच पावसाची शक्यता जास्त राहील. उर्वरित राज्यात मराठवाड्यासह कुठेतरी स्थानिक वातावरणाच्या निर्मितीतून तुरळक भागात हलका अगदी रिमझिम ते झडीसारखा फक्त पाऊस राहील आणि 19 ते 26 ऑगस्टपासून राज्यात पुन्हा जोरदार पाऊस पडणार अशी माहिती आज ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ राजाभाऊ उगले यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.